तर बघा काय महत्त्वाची बातमी. शासन निर्णयानुसारच शिक्षक भरती संपूर्ण प्रक्रियेबाबत शालेय शिक्षण विभागाकडून स्पष्टीकरण. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य व सर्व राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टलवर प्रणालीद्वारे शिक्षक भरती करण्यात येणार आहे. प्रचलित शासन निर्णयाचे पालन करूनच ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे, असे स्पष्टीकरण शालेय शिक्षण विभागानं दिले आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलं होतं. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार प्रविष्ट झाले. जून ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदू नामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला. यामुळे जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदामध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त जागावर पदभरती करण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचे धोरण सन दोन हजार चारपासून लागू आहे. अर्थातच अशा शाळेचे प्रमाण अत्यल्प असून बहुतांश शाळा या मराठी माध्यमाच्या आहेत. तेथे शिक्षक नियुक्त करताना तो गुणवत्ताधारक असावा हेतून इंग्रजी माध्यमाचे शिक्षक या संज्ञेची व्याप्ती निश्चित करण्यादृष्टीने शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी की आता ही शिक्षक भरती शासन निर्णयानुसारच होणार आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे अपडेट समजले व्हिडिओ आवडते लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.